महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिलेली आहे पाटील साहेबांची या ठिकाणी आम्ही भेट घेतली आहे आणि आम्ही असा विषय एक सांगितलेला आहे त्यांना की आम्ही एक निवेदन दिलेलं आहे कणकवली तालुक्यातील एक वरिष्ठ महसूल अधिकारी यांची आणि सिलिका व्यावसायिक कणकवली यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांचं ज्या काही बैठकीमध्ये त्यांनी जी म्हणणं मांडलं त्यांच्यासमोर त्याच्यामध्ये असं आमच्या निदर्शनं आलेलं आहे आमचं ऐकवण्यात आलेलं आहे की हप्ता वसुलीचं म्हणजे रॅकेट एक तयार होतं आहे की काय या सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये अशी आमची एक कुणकुण आहे आणि त्यामुळे आम्ही तेच निवेदन घेऊन तीच तक्रार घेऊन त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहे पाटील साहेबांच्या आम्ही कानावर घातलेलं आहे की अशा प्रकारची एक बैठक वरिष्ठ महसूल अधिकाऱ्याची कणकवली येते आणि कटोलीच्या अवैध जे वाळू व्यावसायिक आहेत त्या माफिया आहेत त्यांच्यामार्फत एक एक बैठक जाहीर करण्यात आली आणि त्यामागे एक हप्ता वसुलीचं रॅकेट एक तयार करण्यात आलं आणि ही रक्कम अशा पण अनुषंगाने गोळा केली की पालकमंत्र्यांच्या आम्हाला सूचना आहेत आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची सूचना आहे अशा अनुषंगाने गोळा करण्यात आली आणि ती रक्कम कशासाठी गोळा करण्यात आली कुठे गोळा करण्यात आली ती सखोच चौकशी पाल जिल्हाधिकारी म्हणून पाटीलसाहेबांनी करावी असे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे खरं म्हणजे जी व... आ... सिलिका वाळू व्यावसायिक आहेत ते कासारामध्ये स्थित आहेत आणि त्या ठिकाणी ते वाळू व्यवसायाचा धंदा करतात तर म्हणजे दोनच कंपन्यांना असे अधिकार आहेत की तिथे सिलिका काढली जाते पण अतिरिक्त जागेमध्ये सुद्धा सिलिका काढून अवैधरित्या वाळू व्यवसाय केला जातो आणि त्याला हा राजाश्रय आहे का, है का हा अधिकाऱ्यांचा वरदस्त आहे का त्यांच्यावरती आणि त्या अवैध धंद्याला हा राजाश्रय दिला आहे का या जिल्ह्यामध्ये हे खरं म्हणजे हे वेगळं एक नाटक या ठिकाणी सुरू झालं आहे का या जिल्ह्यामध्ये या अधिकाऱ्यांमार्फत ही खुणकुण आम्हाला आहे त्यामुळे ह्याची चौकशी व्हावी ह्याच्यावरती सखोल चौकशी होऊन ह्या अधिकाऱ्यांवरती असेल या वाळू व्यावसायिकांवरती असेल जर ह्यांनी अवैधरित्या वाळू काढलेली असेल त्यांना दंड मारून त्या ठिकाणी त्यांची वसुली करण्यात यावी असं आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे त्यामुळे हे जर झालं नाही तर आम्ही परत एकदा जाब विचारल्याशिवाय या अधिकाऱ्यांना राहणार कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल